आमच्या गाव परिस्थितीमध्ये आहे आणि आमच्या गावच्या गरोदर बाया आहेत, त्यांना येण्यासाठी जाण्यासाठी बहुत अडचण होत आहे. आणि शाळेचे विद्यार्थी आहेत छोटे छोटे, बाहेरगावी शिकत आहेत, त्यांना जाण्याकरिता आता साधन नाही आहे, पूर आहे म्हणून घरीच राहतात.
आपला पालांदूर क्षेत्रामध्ये चुमली टोला येत आहे आणि इथं एक नदी आहे आणि नदीचा बाजूला ते एक गाव लागलेलं आहे. आणि कसं आहे, ते लोकांना बहु वर्षापासून ते परेशानी आहे इथं. माननीय आमदार शेषरावजी कोरोटे साहेब यांना कलेक्टर साहेबांना घेऊन आले होते, सोबत SP वगैरे साहेब आले होते आणि कोरोटे साहेबांना याविषयी विधान भवनमध्ये मुद्दा उचलले होते.
पण अध्यक्ष महोदय, ह्याच आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक रस्ते रखडलेले आहे. माझ्या आदिवासी भागामध्ये, माझा मतदारसंघ हा आदिवासी मतदारसंघ आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 75 वर्षापासून एका गावापासून दुसऱ्या गावामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही, पूल नाही, अशा प्रकारची व्यवस्था आमच्या मतदारसंघामध्ये आहे.
सबको लेना साथ जोड़ के, आंधी और तूफान से भिड़े।